हिवाळा हिवाळा म्हटलं की soup पिण्याची तर मज्जाच वेगळी. तर आज आपण बनवणार आहोत एकदम गरमागरम आणि पौष्टिक असे soup. त्यासाठी तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत किंवा ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या छान बारीक बारीक चिरून घ्यायच्या. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. त्यानंतर जिऱ्याला छान तडतडू द्यायचं. मग अद्रक लसूण टाकायचं चिरलेलं आणि छान त्याला कच्चेपणा जाऊ द्यायचं अद्रक लसणाचा. नंतर त्यामध्ये पातीचा कांदा टाकायचा आणि सगळ्या चिरलेल्या भाज्या त्यामध्ये एक एक करून टाकायच्या. हाय फ्लेमवर त्या भाज्यांना थोडंसं हाफ कुक करायचं आहे, त्याला पूर्णपणे शिजू नाही द्यायचं आहे, बस हाफ कुक करायचं आहे. मग त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर मी इथे घेतलं आहे बाजरी, ज्वारी, नाचणी आणि उडीद याचं मिक्सचर. त्याला छान पेस्ट केली आहे आणि ती त्यात टाकली आहे. आणि त्यानंतर भरपूर पाणी टाकायचं. मग त्यामध्ये काळे मिरे पावडर आणि जिरं पावडर टाकायचं आणि छान मग त्याला शिजू द्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान उकळी आली आहे आणि ते पीठ पण छान शिजलेलं आहे. कन्सिस्टन्सी पण एकदम व्यवस्थित आहे. त्यानंतर त्यावर कोथिंबीर टाकायची. रेडी आहे तुमचा super healthy and delicious soup. आता आपण चॉपरमध्ये शिमला मिरची, पत्ताकोबी आणि गाजरला छान बारीक बारीक चॉपरमध्ये चिरून घ्यायचं आहे. एकदम छान अशा बारीक बारीक चिरल्या गेलेल्या आहे भाज्या. दोन ते तीन छोटे चम्मच कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहेत थिकनेससाठी. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये जिरं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर त्यात अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची बारीक चिरून टाकायची आहे. छान त्याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे. मग त्यात छान बारीक चिरलेला पातीचा कांदा टाकायचा आहे. कांद्याला छान परतून घ्यायचं. मग त्यात चिरलेल्या सगळ्या भाज्या टाकून द्यायच्या. मग त्यावर आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडासा सोया सॉस, त्यानंतर अर्धा चम्मच व्हिनेगर टाकायचं आहे आणि टोमॅटो केचप थोडंसं. नंतर कॉर्नफ्लॉवर टाकून त्यामध्ये भरपूर पाणी टाकून घ्यायचं. आता त्यावर जिरे पूड आणि काळे मिरे पूड टाकायची आणि छान त्याला शिजू द्यायचं, छान उकळी येऊ द्यायची. त्यावर मग चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि रेडी आहे तुमचा गरमागरम मंचाव soup. मी यावर तळलेले नूडल्स न टाकता वाय वाय टाकला आहे. सो रेडी आहे तुमचा गरमागरम मंचाव soup. एन्जॉय करा. Thank you. Bye bye.